हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण ही लांबकी सिमला मिरची ना तिखट नसते, पण खूप छान अशी याची भजी पण होतात, वेगवेगळ्या रेसिपी पण होतात. आता आपण एक वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी चार पाच सहा सिमला मिरची घेतलेल्या आहेत. त्या कशा कट करायच्या ते पहा. असं त्याचा देठ काढून घ्यायचा आणि उभे चिरून घ्यायच्या आणि असे दोन दोन पीस करून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या पद्धतीने. तर सर्व मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. खूप छान लागते ही च-, मिरची. भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो, तोंडी पण लावू शकतो. तर पहा, ह्या पद्धतीने मी ह्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. हे पहा, आपलं तेल गरम झालेले आहे. आता झटपट पाच मिनिटात होणारी आपली ही रेसिपी आहे. तर थोडी मोहरी घालूया. मोहरी चांगली चट तडतडली पाहिजे, जिरा आणि मोहरी, म्हणजे छान असं लागते आपल्याला चव त्याची. जिरा आणि मोहरी तडतडली ना, लसूण घालायचं आहे. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, पुरी बरोबर, कशाबरोबर पण मग एकदम छान लागते ही मिरची. हे बघा, लसूण पण असा कलर बदललेला आहे. आता ह्या मिरच्या घालून घेऊया. मऊ पडेपर्यंत आपल्याला ही शिजून घ्यायची आहे अशी तेलामध्ये. एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. आता याच्यावर आहे ना आपण झाकण ठेवूया. हे पण आपण आता चेक करूया. मी हलवून घेतलेली आहे, ही खालीवर करून घेतलेली अशी मिरची. हे पहा कशी मऊ झालेली आहे. तर त्याच्यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी हळद घालू, कलर दिसण्यासाठी छान असा. दोन चमचे मोठा मोठा असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, एकदम बारीक कूट नाही करायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तुम्हाला जर माझी ही मिरचीची रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे रोजचे जे नवनवीन मी व्हिडिओ करते ते तुम्हाला पाहायला मिळतील. आता याच्यावर पुन्हा एखादा मिनिट झाकण ठेवूया. हे पण मी झाकण काढून घेतलेलं आहे. छान अशी मऊसूद आपली आता मिरची शिजलेली आहे आणि पटकन होते, अजिबात त्याला वेळ लागत नाही. पाच मिनिटात आपली रेसिपी तयार होते. हे पहा किती सुंदर अशी कलर पण आलेला आहे आणि चवीला पण तेवढीच भारी लागते ही. तर एकदा नक्की करून पहा आणि मला सांगा, कमेंट करा आवडली की नाही तुम्हाला ती. आपली रेसिपी तयार, चटपटीत मिरची अशी तयार झालेली आहे.